नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dane Sharad Marathi Grammar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. बघा रे, आज डीएड आणि बीएड या झारखंडच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. ध्यान ठेवा, ज्यांचं डीएड आणि बीएड झालेलं आहे अशा मुलांसाठी आपल्याकडं TETची परीक्षा होत असते दरवर्षी. ती परीक्षा सध्या डिक्लेअर झाली आहे आणि ती परीक्षा आजच्याच तारखेमध्ये डिक्लेअर झाली आहे. बघा, 9/9/2024 या दिवशी, आजच्या दिवशी आपली ही परीक्षा, तुमची तारीख वगैरे, परीक्षेची तारीख वगैरे डिक्लेअर झाली आहे. ती तारीख आजच्याच तारखेमध्ये डिक्लेअर केली आहे बघा. आणि ती परीक्षा कोण घेणार आहे तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही ती परीक्षा घेणार आहे मित्रांनो. ध्यानात ठेवा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद कधी घेणार आहे रे? बघा, तारीख आहे मित्रांनो 10/11/2024 ला आहे. कधी आहे? 10/11/2024. म्हणजे बघा, आताचा 9वा महिना आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे तुमची परीक्षा आहे 10 नोव्हेंबर 2024 ला परीक्षा आहे बघा. त्या परीक्षेसाठी तुम्हाला पहिल्यांदा आहे पहिली ते पाचवीचा पेपर आहे, म्हणजे पेपर 1 म्हणून असतो तो पहिली ते पाचवीसाठी आहे. आणि दुसरा पेपर आहे पेपर 2, तो सहावी ते आठवीसाठी असतो. कोणासाठी असतो रे? सहावी ते आठवीसाठी असतो बघा. पेपर क्रमांक 1 पहिली ते पाचवी पेपर क्रमांक 1 आहे. पेपर क्रमांक 2 सहावी ते आठवीसाठी पेपर क्रमांक 2 आहे मित्रांनो. ध्यान ठेवा, हे दोन्ही पेपर तुमचे 10/11/2024 ला होणार आहेत मित्रांनो. ध्यान ठेवा, कोणाला होणार रे? 10/11/2024 ला होणार बघा. ही परीक्षा बघा रे कुणासाठी आहे बघा रे, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. बघा रे, अनिवार्य आहे, ध्यान ठेवा. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महा TET या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर सविस्तर माहितीचा तपशील परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर आहे मित्रांनो. ध्यान ठेवा, पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी तुम्हाला अनुदानित, विना अनुदानित सरकारी शाळा इथं जर तुम्हाला जर शिक्षण सेवक म्हणून काम करायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला ही परीक्षा म्हणजे TET परीक्षा पास होणं गरजेचंच आहे. तू आमदारा खासदाराचा आहे, तुझ्या घरी 2-3 संस्था येतात, तरी सुद्धा ही तुला TET pass होणं कंपल्सरी आहे. तुला पास झालास तरच तुझं तिथून पुढचं तू शिक्षण सेवक म्हणून तुझं तू काम करू शकतोस, नाहीतर तू काम करू शकत नाहीस. हे ध्यानात ठेव मित्रा. त्याच्यामुळे तुला TET परीक्षा पास होणं कंपल्सरी आहे. बघा रे, आता ही परीक्षा कधी आहे आपण बघितले 10/11/24 ला आहे. बघा रे, आता टाइम टेबल बघा आपण लगेच बघा, 10/11/2024 ला ही परीक्षा आहे. ऑनलाईन अर्ज मित्रांनो बघा रे, ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याचा कालावधी 9 तारखेपासून सुरुवात झाला मित्रांनो. कसं रे बघा रे, म्हणजे आजच्याच तारखेमध्ये 9 तारखेपासून हे फॉर्म भरायला सुरुवात झाली बघा. आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 30/9/2000.
24ला आहे. कधी आहे शेवट? 30/9/2024 आहे. सुरुवात झाली आहे 9 तारखेला आजपासून आणि शेवट आहे 30 तारखेला. म्हणजे ध्यान ठेवा, आज बरोबर सोमवार आहे आणि अजून इथून पुढे 21 दिवसानं, 21 दिवसानं 30 तारखेला बरोबर सोमवार आहे. या सोमवारी हा फॉर्म भरण्याचा शेवटचा तारीख असणार आहे. ध्यान ठेवा, तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुमचं 28 तारखेला काय मिळणार आहे? हॉल तिकीट मिळणार आहे. बघा, हॉल तिकीट तुम्हाला 28 तारखेला मिळणार आहे आणि हे हॉल तिकीट मिळाल्यानंतर तुम्हाला लगेचच 10/11 तारखेला म्हणजे 10/11/2024ला म्हणजे 10 नोव्हेंबरला तुमची याच्यावर लगेच परीक्षा आहे. 10 तारखेला सकाळी तुम्हाला 10:30 ते तुमचा 1:30, 11:30, 12:30 आणि सॉरी 1 पर्यंत, 10:30 ते 1 पर्यंत तुमचा पेपर फर्स्ट आहे. बघा, पेपर फर्स्ट जो आहे तो 10:30 ते 1 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला 1.5 तास वेळ आहे पहिल्या पेपरसाठी. आणि पेपर 2 जो आहे लगेच तुम्हाला दुपारून म्हणजे 2, 14 म्हणजे काय रे 2, बघा 2 ते 4:30 या वेळेमध्ये हा सुद्धा याचा वेळ सुद्धा 2.5 तास वेळ आहे मित्रांनो. ध्यान ठेवा, 2.5 तास वेळ आहे. दोन्ही पेपर एकाच दिवशी 10 तारखेला 10 नोव्हेंबर 2024 ला सकाळी 10:30 ते 1 आणि परत 2 ते 4:30 या वेळेमध्ये तुमचे पेपर येतं. पेपरला जवळपास 2.5 तास वेळ आहे मित्रांनो. काय रे 2.5 तास वेळ आहे. बघा, तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आजच्या तारखेपासून फॉर्म भरण्याचा शेवट तारीख आहे 30 तारीख. बघा रे, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घ्यायची तारीख आहे 28 आणि परीक्षेची तारीख आहे 10/11/2024 म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 ला तुला सकाळी 10:30 ते 1 एक पेपर आहे, पेपर फर्स्ट, आणि दुपारून परत तुला 2 ते 4:30 या वेळी दुसरा पेपर असणार आहे मित्रा. ध्यान ठेव, तुला हा परीक्षेचा तारीख वेळ तुला कळालेली आहे. त्यानंतर ध्यानात ठेवा, बघा रे, तुला काही प्रॉब्लेम जर आला फॉर्म भरताना, फॉर्म भरल्यानंतर ॲडमिट कार्ड नाही आलं तर तुला हे हेल्पलाईन नंबर आहे, या हेल्पलाईन नंबरवरती तुला फोन करायचा आहे. आणि हे हेल्पलाईन नंबरची वेळ आहे बघ, सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुला या फोन करायला वेळ आहे. काही प्रॉब्लेम आलाच तर ही संकेतस्थळ आहे त्यांचं, TET वाल्यांचं, महा TET वाल्यांचं, https://mahatet.in या संकेतस्थळाला तुला भेट घ्यायची आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या सर्व घडामोडीचा आढावा घेणार आहे. सर्व माहिती तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद देणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये ध्यानात ठेवा, तुम्हाला व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला लगेचच या फॉर्म भरल्यानंतर तुमचं हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर जवळपास 28 तारखेला तुम्हाला लगेच हॉल तिकीट मिळणार आहे आणि तुम्हाला 10 तारखेला लगेच काय आहे पेपर आहे मित्रांनो. असं हे फॉर्म कधी सुरुवात होणार आहे, शेवट कधी होणार आहे, याचा हॉल तिकीट कधी मिळणार आहे आणि परीक्षा कधी आहे आणि टायमिंग परीक्षेचं कधी आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये येईल मित्रांनो. तुम्हाला सर्व TET बद्दलचे व्हिडिओ, नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला सर्व TET बाबतचे अपडेट मी तुम्हाला इथून पुढे रोज देणार आहे मित्रांनो. TET परीक्षा पास कसं व्हायचं, TET परीक्षेसंबंधात तुम्हाला कोणकोणती पुस्तकं वापरायची आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी जेवढं आज आपल्याला तुम्हाला पाहिलंय परीक्षा सुद्धा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म वगैरे 9 तारखेपासून सुरुवात झाली आहे, शेवट 30 तारखेला आहे. तुम्हाला हॉल तिकीट 28 तारखेला मिळणार आहे आणि परीक्षेची तारीख आहे तुमची 10/11/2024. सकाळी तुम्हाला 10:30 ते 1 पर्यंत पेपर फर्स्ट आहे आणि पेपर सेकंड तुमचा दुपारी 2 ते 4:30 या वेळेमध्ये लगेच तुमचा पेपर असणार आहे मित्रांनो. काहीही तुम्हाला अडचण आली तर तुम्हाला या क्रमांकावरती तुम्हाला लगेच संपर्क साधायचा. बघा, तो संपर्क क्रमांक आहे 9028472681. हा तुमचा संपर्क क्रमांक आहे. 81 नाही लागला तर 82 लावा, 82 नाही लागला तर 83 लावा. आणि तुम्हाला टायमिंग 10 ते सकाळी सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत तुम्हाला हा फॉर्म तुम्ही तर ऑनलाईन तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर या तुम्ही साईटवर जाऊ शकता आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही फोन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओ पुरतं आपण इथं थांबूयात आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण ऐकण्यासाठी, तुम्हाला माहिती जाणून घेण्यासाठी आपण नवीन व्हिडिओला भेट देणार बघा रे. नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद मित्रांनो. चलो.